नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर शेळीचं दूध वाढण्यासाठी आपण काय खुराक देत आहे मित्रांनो, हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. आपण कुठून व्हिडिओ पाहता ते पण कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, समोर दिसतात ह्या माझ्या वेलेल्या शेळ्या आहेत, म्हणजे तान्ह्या आहेत आणि ह्या सहा शेळ्यांचे पंधरा पिल्ले आहेत. तर मित्रांनो, दर दिन दर दिवसाचा माझा त्यांना खुराकाचा दिनक्रम सांगतो. तर मित्रांनो, हा खुराक तुम्हाला दिसतोय, याच्यामध्ये आहे गव्हाचं पीठ करून त्याच्यामध्ये शेंगदाणा खपरी पेंड भिजून या दोन्हींचं मिश्रण करून ह्या शेळ्यांना दर दिवस मी खाऊ घालतो. याने काय होतं मित्रांनो, शेळ्यांची तब्येत पण चांगली होते आणि दूध वाढायलासुद्धा खूप चांगला उपाय आहे आणि खूप छान दूध वाढतं मित्रांनो यांनी. तर हा माझा एक टायमाचा खुराक असतो, म्हणजे एका वेळेस हा मी खुराक देतो. आपला गव्हाच्या पिठाचा भुस्सा आणि त्याच्यात खपरी पेंड, शेंगदाणा पेंड भिजून हा दूधवाढीसाठी हा मी खुराक देत असतो. तर मित्रांनो, याच्यानंतर दुसऱ्या वेळेचा माझा जो दूधवाढीचा खुराक आहे, बाजरी आपणा सर्वांना माहीत असेल, ती बाजरी संध्याकाळच्या पारी मी शिजून देतो. काय करतो, साधारणपणे एक अर्धा किलो बाजरी दर दिवस त्यांना शिजायला टाकतो. शिजून जवळपास ती एक किलोच्या वर होते. प्रत्येकाला पावशेरच्यापेक्षा कमी थोडी येते वाट्याला. म्हणजे अशा प्रकारचा माझा खुराक आहे मित्रांनो तान्ह्या शेळ्यांसाठी. आणि मित्रांनो, हा बाजरीचा खुराक जर आपण कंटिन्यू एक दोन महिने जर दिला तर मित्रांनो शेळीला दूध टिकून राहते आणि कायमस्वरूपी शेळी टिकून दूध देते. तर आपण जर आपल्या शेळ्यांना असा जर खुराक दिला तर मित्रांनो निश्चित आपल्या शेळीपालनामध्ये आपल्याला सुधारणा आणि पिल्ल्यांची क्वालिटी चांगली असेल. आणि मित्रांनो, पिल्ल्यांची क्वालिटी जर चांगली ठेवायची जर असेल तर शेळीला दूध खूप महत्त्वाचं आहे. समजा तुमच्या शेळीला जर दूध नसेल आणि तुम्ही किती पिल्लांना नुसता खुराक चारला तर त्याचा फायदा नाही. कमीत कमी शेळीच्या अंगावरती पिल्लू तीन महिने तरी पिलं पाहिजे, कारण तीन महिन्यामध्ये शेळीचं पिल्लू जर शेळीच्या अंगावरती दूध पिलं आणि अधिक खुराक हा जर मित्रांनो त्याला जर भेटला तर त्याची जी वजन वाढीची जी प्रक्रिया असते ती जलद होते. कारण नुसतं खुराकाने दूध वाढत नाही किंवा नुसतं आपलं नुसतं खुराकाने वजन वाढत नाही किंवा नुसतं दुधाने वजन वाढत नाही. तर त्यासाठी खुराकही महत्त्वाचा आहे आणि दूधही महत्त्वाचं आहे. तर हा दर दिवस मित्रांनो माझा दिनक्रम असतो शेळ्यांना खुराकाचा. तर मित्रांनो अशा पद्धतीच्या ह्या आपल्या सहा शेळ्या एका वेळेस वेलेल्या आहेत. यांचे जवळपास पंधरा पिल्ले आहेत. ती पंधरा पिल्लेसुद्धा आपल्या पाहायला मिळतील. तर पहा, ही खास गव्हाण आपण खुराकासाठीच बनवलेली आहे आणि ही गव्हाण अशी आहे की या गव्हाणीला दोन्ही बाजूनी खाता येतं, तिकडून पण खाता येतं, इकडून पण खाता येतं. म्हणजे दोन्ही बाजूनी जवळपास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, जवळपास इकडून तेरा आणि तिकडून तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, एवढ्या शेळ्या ह्या गव्हाणीमध्ये एका वेळेस खुराक खाऊ शकतात. आणि खास खुराकासाठीच गव्हाण आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीचं नियोजन आहे. तर चला तुम्हाला मी यांचे पिल्ले पण दाखवतो. यांचे जवळपास पंधरा सोळा पिल्ले आहेत शेळ्यांचे, ते पण तुम्हाला दाखवतो. कशी क्वालिटी वगैरे आहे नक्की कमेंट करून सांगायचं. शेळीपालनामध्ये नियोजन खूप महत्त्वाचं आहे. खुराक असो किंवा चारा नियोजन असो, हा जर चांगल्या प्रकारचं तुम्हाला करता जर आलं तर शंभर टक्के तुम्ही सक्सेसफुल असं शेळीपालन करू शकता. तर हे पहा, त्या सहा शेळ्यांचे चौदा पंधरा पिल्ले आहेत, बघू शकता. खूप छान सुंदर क्वालिटीचे पिल्ले आहेत बघा. तर असं नियोजन असतं. यांना सुद्धा मी सेपरेट खुराकासाठी बनवलेलं आहे बघा, पाहू शकता. हे पहा, असे घमेले बनवले, वरती छताला बांधलेले आहेत आणि याच्यामध्ये खुराक टाकतो. म्हणजे काय होतं, सांडवती वगैरे नाही, इकडे तिकडे वडाताड करत नाही. पहा, हे अशा पद्धतीने तीन घमेले मी बांधलेले आहेत आणि अशा पद्धतीचं त्यांना खुराकाचं नियोजन आहे. बघा यांची क्वालिटी वगैरे कशी आहे. तर आपण सुद्धा आपल्या शेळीपालनामध्ये अशा पद्धतीचं नियोजन करू शकता. खुराकाचा फॉर्म्युला खूप महत्त्वाचा असतो शेळीपालनामध्ये. खुराक हा खूप महत्त्वाचा असतो. हे पहा, माझी बिट्टलची पाट आहे पहिल्या वेताची आणि हिला दोन पिल्ले झालेत मित्रांनो आणि दोन्ही पण फिमेलच झाल्यात. खूप छान सुंदर पिल्ले झालेत आणि ही आपण गावरान शेळीपासूनच तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीचं मित्रांनो माझं नियोजन असतंय. खुराक शेळीपालनामध्ये खूप महत्त्वाचा आहे.
आणि चाराही तितकाच महत्त्वाचा आहे. या बाजूला बघा गामण शेळ्या आहेत, तर त्यांना वेगळा खुराक असतो माझा, तान्यांना वेगळा असतो, गामणांना वेगळा असतो. हे बघू शकता इकडे सर्व गामण शेळ्या आहेत बघा, ह्या सर्व गामण शेळ्या आहेत आपल्या. आणि आपण त्यांचं नियोजनसुद्धा सेपरेट कप्प्यामध्ये केलेलं आहे. गामण शेळ्या या कप्प्यामध्ये असतात, पलीकडं मध्ये एक कप्पा आहे तो पण तुम्हाला मी दाखवतो. बघा कशी क्वालिटी आहे आपल्या गामण शेळ्यांची, कमेंट करून नक्की सांगायचं आहे. चल पुढे. ह्या मित्रांनो गामण शेळ्या आहेत माझ्या, तर यांच्यासाठी हा सेपरेट कप्पा आहे. आणि ज्या आता तान्ह्या शेळ्या मी तुम्हाला बाहेर दाखवल्या खुराक टाकताना त्यांच्यासाठी हा कप्पा आहे. म्हणजे गामण शेळ्यांचा वेगळा, तान्ह्या शेळ्यांचा वेगळा आणि पिल्ल्यांचा वेगळा, असे तीन कप्पे बनवलेले आहेत मित्रांनो. एकदम नियोजनबद्ध goat farm असा मी बनवलेला आहे. तर नक्की कमेंट करून सांगायचं आहे कसं वाटलं आपल्याला माझं नियोजन गोठ्याचं. तर ही समोर दिसती ही शेळी पहा माझी शिरोईची आहे, म्हणजे शिरोईची आपण गावरान शेळीपासूनच तयार केलेली आहे. तर खूप छान सुंदर असा रिझल्ट आलेला आहे शिरोईचा गावरान शेळीला. आता हिची आई नाही, नाहीतर तुम्हाला दाखवली असती, ती मी एका पाळणाराला विकली आहे. तर खूप छान सुंदर अशी शिरोईची पाट तयार झालेली आहे बघा. आणि दोन पिल्ले द्यायचं प्रमाण आहे आणि खूप छान सुंदर आहे बघा. आता सध्या ही तीन साडेतीन महिन्याची प्रेग्नेंट आहे, तर पिल्ले खूप सुंदर होतात तिला. तर अशा पद्धतीचं शेळीपालन आहे. दुसरी एक अशीच आपली शिरोईची शेळी आहे बघा, तिचीसुद्धा खूप सुंदर क्वालिटी आहे बघा. हिलासुद्धा तीन पिल्ले होतात आणि दुधाला एकच नंबर क्वालिटी. तर अशा पद्धतीचं आपलं शेळीपालन आहे मित्रांनो. शेळीपालनामध्ये जर आपल्याला फायदा होत असेल किंवा नसेल, फायदा होत नसेल तर ते शेळीपालन करण्यात काहीच अर्थ नाही मित्रांनो. कमीत कमी तीन चार महिन्यामध्ये आपलं सात आठ हजारला पिल्लू गेलंच पाहिजे, तेव्हा शेळीपालन परवडते. आणि अशा पद्धतीचं जर शेळीपालन जर करायचं म्हटलं तर मित्रांनो टार्गेट टार्गेट असलं पाहिजे, काहीतरी आपल्याला पुढं करायचं आहे आणि हे टार्गेट कसं गाठायचं अशा पद्धतीचं जर नियोजन आपण जर केलं तर निश्चित आपण त्याच्यामध्ये यश मिळवतो. तर अशा पद्धतीचं माझ्या मित्रांनो माझं नियोजन आहे. कसा वाटला आपला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आपण कुठून पाहताय ते पण कमेंट करून सांगा. आणि आपल्याकडे शेळीपालन आहे, आपलं शेळीपालन कसं आहे हे पण सांगा. आणि मित्रांनो याआधी पण आपण चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत शेळीपालनामधले. खूप प्रत्येक शेळीपालनामधली प्रत्येक विषयावरची अचूक माहिती प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो नक्की आपण पाठीमागची सुद्धा चॅनलवरती जा आणि सर्व व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच त्याच्यामधून चांगल्या प्रकारचा अनुभव मिळेल आणि नक्कीच त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा होईल. तर मी अशी आशा करतो आपणाला की आपलंसुद्धा शेळीपालन चांगलं हो आणि एक यशस्वीरित्या हो. तर मित्रांनो, माझं आज शेळीपालन हे यशस्वी झालेलं आहे आणि याच्यामध्ये असे बरेचसे goat farm आहेत की त्यांना शेळीपालन यशस्वी करता येत नाही, पण मित्रांनो ते मी करून दाखवलेलं आहे आणि केलेलं आहे जवळपास. आणि व्यवसाय जर म्हटलं तर व्यवसायामध्ये नुकसानी होतच असते, तर त्या नुकसानीवरती मात करून आपल्याला पुढच्या वेळेस कशी सुधारणा करता येईल अशा पद्धतीचं जर मित्रांनो नियोजन जर बनवलं तर नक्कीच आपण त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारची यशस्वीरित्या वाढ करू शकतो. तर ठीक आहे मित्रांनो, असो व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, हजारो लोक व्हिडिओ पाहतात पण लाईक आणि कमेंट कोणी करत नाही. तर सर्वांना विनंती आहे भावांनो, लाईक आणि कमेंट करायला पैसे लागत नाही. एक लाईक आणि तुमच्या कमेंटने पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह वाढतो, त्याच्यामुळे जरूर एक लाईक आणि कमेंट करत जा. ठीक आहे, असो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी इथे व्हिडिओ समाप्त करतो.